बदलापूर या ठिकाणी तसेच संपूर्ण महाराष्ट्रात लहान मुले आणि महिलांवर जे अत्याचार सुरू आहेत, या घटना घडल्याने समाजात संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासमोर आत्मक्लेश तसेच काळ्या पट्ट्या बांधून आत्मक्लेश करून आंदोलन करण्यात आले. ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ज्यांनी स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांचे हातपाय तोडले, अशा महाराष्ट्रात एक ना अनेक अशा प्रकारच्या घटना सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. याचे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे निष्क्रिय असलेले सरकार आणि प्रशासन. यामुळे वैतागलेल्या जनतेचा जोगवा शिवसेना श्रीरामपूर शहर व तालुक्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासमोर हे आंदोलन करण्यात आले व या सर्व घटनेतील आरोपी त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, शहर प्रमुख रमेश घुले, शहर सचिव राहुल रणधीर, उपशहर प्रमुख रोहित भोसले, तालुका संघटक किशोर ढोकचौळे, तालुका विस्तारक सचिन कदम, वाल्मिक ढोकचौळे, आसाराम मुंडे, वाहतूक सेनेचे यासीन सय्यद, व्यापारी आघाडीचे रामा अग्रवाल, दिनेश पोपळघट, संजय नांगळ, प्रवीण शिंदे, सागर हारके यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
मागील आठवड्यामध्ये झालेल्या बदलापूर प्रकरणामध्ये मुलींची जी छेडछाड झाली, त्या छेडछाडीच्या एक निषेधार्थ आज श्रीरामपूर तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने काळा दिवस म्हणून आम्ही पाळत आहे. सर्व निष्ठावान शिवसैनिक या शिवाजी महाराज छत्रपतींच्या पुतळ्याला हार घालून आम्ही त्या घटनेचा निषेध करत आहोत. ही घटना काळीमा फासणारी आहे. या सरकारने बंद आम्ही ठेवला होता, पण काही समाज, काही कोर्टाचा निर्णय असल्यामुळे बंद कॅन्सल ठेवून आम्ही सर्वांनी काळ्या फिता लावून निदर्शनं केली.